अरे इकडे इकडे न तुला सांगतो मी काय आहे ते.
काय पाहिजे तुला काय बोकाडा झाले का चल निघ.
अरे मी हिला काय म्हणलं हे जे पट्टा आहे का ऐकून तर घे ना तुझ्या फायद्याचं आहे.
काय म्हणणार ओके बुट हा सांग हा सांग हा सांग
आता हे जे ह्या हे जे आपलं घर आहे एवढं मोठं हे जी जागा आहे ही जागा आपण टाकून इकून काय आणि ह्याच जाग्यात आपण रोडला एक गाळा घेऊ रोड टच हा आणि तुला दहा लाख मला दहा लाख धंद्याला धंदा पाणी करू काहीतरी काऊन
हा हम्म. हा हम्म. हम्म. जा जाय बघ बुट झाली तू निघ जा नाही काय चल लवकर आ.
दहा दहा लाख रुपये तुम्ही घ्या आणि मी मागल फुटपाटवर भीक
निघ लवकर
म्हणजे अरे तुला बी तुझं दिमाग गंध आहे रे ते कोंबडीचं अंड कसं गंध असतं तसं तुझं दिमाग बी गंध आहे आता कळलं मला तू कोण महाग आहेस
हा बघ हे. हो हल हे चल निघ निघ बाहेर हो हो, जा. हे चल निघ चल चल जातो का हा बघ काय
तुला पुढं जायचं का नाही पुढं अय तुला तुला पुढं जायचं अरे
ए ती पडल खाली
हल नाही जायचं हा इथं राहायचं
बाबा तुला भविष्यात पुढं जायचं का नाही हेच जायचंय का अरे बेटा माझं म्हणणं ऐक दहा लाख रुपये तुला करोड रुपये कमवतो तुम्ही
काय नाही करायचं. तू कमी हो तुझा जा लवकर
एक करोड रुपयाचा मालक होचीन आज तुला पिण्या पिण्या म्हणते उद्या तुला पिनू शेट म्हणतेन पिनू सावकार कुठे गेला म्हणतेन म्हणतेन म्हणा पिनू मालक कुठं गेले
नाही व्हायचं आम्हाला मला पिण्यात म्हणू दे काय करत सावकार तू सगळं वाईट नाही होऊन हो का आम्हाला आमचं च- चांगला चालला सगळं जातो हो हल.
पिनू दादा कुठे गेले पिनू भैया शेट कुठे गेले यार हे हे तुला कमवायचं नाही का
हो बाय चल निघ लवकर जाणार दोघं
एकदा विचार करून सांग मला वाटत होतं र
त्याला काय करा जेवायला विचारू नका त्याला आल्यावर बरं का अजिबात हल. नाही देत अजिबात
माझी इच्छा होती हे एकावान मस्तपैकी करावं काहीतरी धंदा पाणी तुझं भलं होईल माझं भलं होईल बर बरं तुला नाही ऐकायचं ए माझ्या हिश्श्यात ऐकायचं माझा जे बी आहे दोन पाच रुपयाचा हिस्सा मला विकून टाकायचा बरं काय विषय नाही
नाही करायचा जा हाय आमच्या सुखाने खातो ह्यात जा नाही काय तुझं काय हिस्सा हिस्सा बिस्सा काय नाही चल निघ हिस्सा काय मग
कोण देईल तुला हिस्सा हिस्सा कोण देईल तुला
आत्ताच्या आत्ता हिस्से करा इथं आणि माझे माझं ही देऊन टाका मला वापस मला काय बाकी माहित नाही हे काय इथून असा आडवा अशा हे काय इथून इथून अशा वाटण्या करायच्या अशा
कशाचा हिस्सा तुझा काय ह्याचा?
हा हा हा
तिरप्या आणि मी ते मी मोठी मोठ मोठी घेणार आहे मी मोठी मोठी वाटणी अशी तिरपी
कशा वाटण्या? काय कशा अशी तीर तुझ्या बापाने घेतली का
मी बराबर करतो ना काय करायचं
त्याला इकायसारखं घ्यायचंय ना इकायसारखं घेईन ना ते
घे ग, कर आण आण कोणाला आणतो इकडचं बघतो आम्ही
बराबर तुम्हाला नोटीस जावं येईन का बेटे हो तेव्हा तुम्हाला कळन
अरे आण जा जा नोटीस आण जा
जाय असं, ए, चल हो बाहेर चल बाहेर इकडं इकडं घराच्या बाहेर आण चल निघ.
तुम्हाला बराबर नोटीस पाठवतो मी
निघ बाहेर
नोटीस पाठवाय निघालाय जा
चाललो मी पण तुम्हाला नोटीस जावं येईन का
हा
आ, जाय जा जा बघ धंदा निघ.
तेव्हा तुम्हाला कळन तुम्हाला तवर कळायचं नाही
ए नोटीस वाली आता बघ हा
पाठवू का नोटीस
अहो पाठव जा
पाठवतो पाठव.
पाठवू का नोटीस
हा येतो बघतो कोण
नोटीस पाठवाय निघाला असे मोठे मोठे गिरे वाट आणि माकड म्हणतोय माझी काय वाट
ना तुझा लागायचं नोटीस
तुम्हाला नोटीस पाठवू का
चल जा बघ धंदा
पाठव ए पाठव ए नोटीस वाल्या
पुन्हा तुम्हाला वाटन तुम्हाला पुन्हा वाटन की अर ह्याचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं नोटीस आली आता
मरीन रटा कराय तुला नोटीस पाठवणार नोटीस पाठवणार
कशाची नोटीस पाठवतो तू
आता कोर्ट कचेऱ्या कुठून करू
गप आहे. नोटीस पाठवणार बघू काय आहे ते आमच्या
काय तर आमच्या पैसे कोर्ट कशाला करायचा तू नको
बघ एकदा विचार
गाडीत जाऊन
शिकव कोर्ट वाल्या चल निघ.
करून सांग एकदा विचार करून सांगा रे हो
कोर्ट कोण आणायचं आणि
हो, जा. काय आणायचं तुला कोर्ट आण कचेरी आण जे आण कोण आणायचं ते आण जा
बरं थांब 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 एकच मिनिट
हा लाव फोन लाव लाव त्या रणके साहेबाला फोन तुझ्या
हो, लाव
हॅलो रणगे साहेब
हा, लाव बोलो हा बोलो
हा.
ते आपल्याला पिटिशन दाखल करायचे
हो.
हे तिचे त्या येऊ त्या रणक्याला त्याला हिथंच काढतो का नाही बघतो हा हा किशोर चव्हाण नंबर सहित घेऊन लिहू मी
ठीक ओके साहेब किशोर चव्हाण नावावर हा हा, ह्यांच्यावर आपल्याला पिटिशन दाखल करायचे ठीक आहे ठीक
किशोर श्रीधर चव्हाण माझा नंबर बी मुळे गल्लीमध्ये त्याचा ठेपा सांग नेपतून मध्ये हो बोले बोले कोणाला बोलायचं बोलते रणक्याला बोले इथं काढतो त्याला मी.
चालतं ओके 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 त्यांनी आता मेस धंदा चालू केला आहे बघा ठीक ठीक ओके ओके लवकरच भेटू.
हा ये घेऊन हा भेटू चल भेटू चल.